नमस्कार. आता ऐश्वर्या फोनवर बोलत असते. ती तिच्या माणसांना फोन करून विचारते की त्या म्हाताऱ्याला कुठे ठेवलं आहे तुम्ही? तो माणूस खूप दारू प्यायलेला असतो. तो नशेत म्हणतो, कसं आहे ना मॅडम, आपण सगळीकडे शोधतो पण आपण आपल्या घरातच शोधायला विसरतो. एखादी गोष्ट आपल्याला सापडत नाही पण ती नंतर आपल्याला आपल्या घरातच सापडते. ते ऐकून ऐश्वर्या म्हणते, म्हणजे तुम्ही त्या म्हाताऱ्याला इथे रणदिवेंच्या घरातच लपवून ठेवलेला आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो, हो, आम्ही नानांना तिथेच लपवलेलं आहे. आता ऐश्वर्याचं ते बोलणं जानकी ऐकते आणि जानकीला क्ल्यू मिळतो की नाना हे आपल्या रणदिव्यांच्या घरातच कुठेतरी आहेत. म्हणून जानकी जाऊन सगळं रणदिव्यांचं घर बघते आणि स्टोर रूममध्ये जाऊन बघते तर स्टोर रूममध्ये नाना असतात. तळघरामध्ये नानांना ठेवलेली असते. जानकी जाऊन नानांना बघते आणि नानांना बांधून ठेवलेलं असतं. त्यांच्या तोंडावर सुद्धा रुमाल बांधलेला असतो. त्यांना काही बोलता येत नसतं. आता जानकी जाऊन पटापट नानांना सोडवते आणि नानांना म्हणते, नाना चला घरी चला. नाना म्हणतात, हे सगळं त्या ऐश्वर्याने केलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, मला माहीत होतं नाना, हे सगळं ऐश्वर्याच करणार. तेव्हा आता नाना आपण एक प्लॅन करायचा, त्या ऐश्वर्याला आपण रंगेहात पकडायचं. तुम्ही आता इथून चला, आपण इथे दुसरं काहीतरी ठेवूया, पण तुम्ही आता इथून चला, पण तुम्ही घरात नाही यायचं, तर तुम्ही गुलाबदादांकडे जाऊन राहायचं. तेव्हा नाना म्हणतात ठीक आहे. तर आता जानकी आणि नाना प्लॅन करतात, त्याप्रमाणे जानकी ही नानांना घेऊन गुलाबदादांच्या घरी जाते. तर इकडे आता ऐश्वर्याला कळलेलं असतं नाना हे तळघरामध्ये आहेत, म्हणून ऐश्वर्या ही तिथे शोधायला येते तर तिथे नाना नसतात. आता नाना तिथे नाहीत हे बघून ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या लगेच सयाजीला फोन करते आणि म्हणते, डॅडा डॅडा तो म्हातारा इथे नाही आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, असं कसं होऊ शकतो, आपल्या माणसांनी त्या म्हाताऱ्याला तिथे तुमच्या स्टोर रूममध्येच लपवलं होतं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पण इथे नाही आहे. तेव्हा लगेच सयाजी म्हणतो, मग ती जानकी त्याला सोडवून घेऊन गेली असेल. ऐश्वर्या म्हणते, मग ती त्याला घेऊन गेली असेल, मग ती घरात कशी घेऊन आली नसती, नाना घरात पण आले नाहीयेत डॅडा. तर आता ऐश्वर्याला खूपच घाम फुटलेला असतो की नेमका हा म्हातारा गेला कुठे. आता सयाजीसुद्धा घाबरलेला असतो. ऐश्वर्याला तो सांगतो, काही कर पण त्या म्हाताऱ्याला शोध. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे डॅडा. आणि ऐश्वर्या ही पूर्ण रणदिव्यांचा आशीर्वाद बंगला पालथा घालते, पण तिला कुठेच तो म्हातारा दिसत नाही. आता जानकी आणि नानांचा हा प्लॅन असतो. ऋषिकेशला सुद्धा निर्दोष सिद्ध करायचं असतं. ऋषिकेश हा सुमित्राला म्हणतो, आई आई माझ्यावर विश्वास ठेव, मी आपल्या नानांचा खून नाही केला. अगं आपले नाना जिवंत आहेत, ती बॉडी आपल्या नानांची नाहीच आहे. सुमित्रा म्हणते, अरे मी प्रत्यक्ष बघितली, त्यांचीच बॉडी होती. जानकी म्हणते, नाही आई, ती नानांची बॉडी नाही आहे. नानांच्या हातात काळ्या कलरचा दोरा नव्हता तर लाल कलरचा दोरा होता. त्या बॉडीच्या हातात काळ्या कलरचा दोरा आहे, ती बॉडी नानांची नाही आहे. तेव्हा सुमित्राला जरा बरं वाटतं.
तर आता ऐश्वर्याने शर्वरीचे कान भरलेले असतात, पण ऋषिकेश येऊन शर्वरीचं चांगलंच तासटणी करतो आणि म्हणतो, तुझा विश्वास नाही का तुझ्या भावावर? मी स्वतःच्या वडिलांचा खून कसा करेन? अगं लहानपणापासून तू मला बघतेस, आपण एकत्र वाढलो, मी असं करू शकतं का? आता शर्वरीला सुद्धा ऋषिकेशचं म्हणणं हळूहळू पटू लागलेलं असतं. तर आता नाना आणि जानकीने मिळून ऐश्वर्याला रंगेहात पकडायचा, तिचा पर्दाफाश करण्याचा एक मास्टर प्लॅन केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.